नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेकडेवारी या घटकाबद्दल माहिती घेणार आहोत. आता इयत्ता पाचवीमधील हा खूप महत्त्वाचा आपला घटक आहे शेकडेवारी, की ज्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या उदाहरणांचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे, की जो परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. पहिली गोष्ट, शेकडेवारीवर बऱ्याचशाच गोष्टी आपल्या अवलंबून आहेत. आता विचार केला तर आपण पाहतो की आपल्याला गुण बघताना आपण तिथं शेकडेवारीचा विचार करतो, म्हणजे 85% गुण मिळाले, 80% गुण मिळाले, 70% गुण मिळाले, असा आपण विचार म्हणजे चर्चा करत असतो. आता शेकडेवारीलाच शब्द काय आहे, त्यालाच टक्केवारी असं म्हटलं जातं. त्यालाच शेकडा हा एक शब्द वापरतात, शेकडा, शेकडा डॅश डॅश. आता शेकडेवारीचं चिन्ह आहे बघा असं, ह्याला टक्केचं चिन्ह म्हणतात, टक्के म्हटलं जातं. दुसरं आहे, आपण समजा असं म्हणलं की 100 पैकी 60 आहे, 100 पैकी 60चा अर्थ काय, तर शेकडा 60, म्हणजे शेकडा याचा अर्थ 100, 100 पैकी 60, किंवा टक्केवारीत विचार केला तर 60%.
म्हणजेच 60%, शेकडा 60, 100 पैकी 60 किंवा 60/100. ह्या तिन्हींचा आपल्या ह्या चारींचा अर्थ जर आपण पाहिला तर चारींचा अर्थ एकच होतो की त्याला आपण काय म्हणतो, हे 100 पैकी धरतो आपण सगळ्या गोष्टी. म्हणजे हे शेकडा 60% म्हणजे पण शेकडा 60चा अर्थ होतो, 100 पैकी 60 पण त्यालाच म्हटलं जातं, 60/100 पण त्यालाच म्हटलं जातं. आता हे आपण वेगळ्या ह्याच्यात घेऊया जरा. आता एक विचार बघा, आता समजा असं मी लिहिले 70%, तर याचाच अर्थ होतो शेकडा 70, शेकडा 70, त्यालाच काय म्हटलं जातं 70/100 असं पण म्हटलं जातं. किंवा यालाच काय म्हणायचं शेकडा 70%ला 100 पैकी 70 भाग किंवा 70 म्हटलं तरी चालतं, 100 पैकी 70. म्हणजे या चारींचा अर्थ एकच होतो, हे चारही एकाच अर्थानं वापरले जातात. 70%, 70/100, 100 पैकी 70 भाग, हे चारींचा अर्थ एकाच अर्थानं ते आपण वापरतो. आता ह्याला शेकडेवारीलाच आपण जर पाहिलं तर हे आपण टक्केवारीचं चिन्ह पण पाहिले, शेकडेवारीलाच 100 पैकी किती हा शब्द असतो की तो शेकडेवारीमध्ये गणला जातो. आता एक उदाहरण आपण असं बघूया की शेकडेवारीला आणखी एक शब्द आहे बघा. शेकडेवारीला आणखी एक शब्द काय, शेकडेवारी म्हणजे आपण काय म्हणलो आता टक्केवारी, त्यालाच आपण शतमान असं पण म्हणतो. शतमान, शतमान हा अपूर्णांकाचा एक प्रकार आहे. शतमान म्हणजे काय की ज्या अपूर्णांकाचा छेद 100 असतो तो आपण शेकडेवारीत नेऊ शकतो, त्याला शेकडेवारीकडे नेता येतं. म्हणजे इथं असं समजा 70/100 आहे, तर छेद 100 ज्याचा असतो तो शेकडेवारीतला अपूर्णांक समजला जातो, त्याला शेकडेवारीचा अपूर्णांक म्हटलं जातं. आता याच्यावरती आपण विचार करू. आता उदाहरण एक असं आहे, शेकडेवारी दिली असेल, शेकडेवारी दिली असेल, शेकडेवारीचे रूपांतर आपल्याला अपूर्णांकात करायचं असेल, शेकडेवारीचं रूपांतर कशात आहे, अपूर्णांकात करायचं. आता पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा की शेकडेवारीचा अर्थ काय होतो की 100 पैकी असं असतं, 100 पैकी 70, म्हणजे 100 भागापैकी 70 भाग. ते 70 म्हणजे 100 पैकी काढणे म्हणजेच त्याला टक्केवारीकडे नेणं किंवा त्याला शेकडेवारीकडे आपण शेकडेवारी काढणे असं म्हणतो. आता याचा विचार आपण इथं असं करू, एक उदाहरण असं घेऊ, शेकडेवारी दिली असेल आणि त्याचं अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हणजे काय. आता समजा असं दिलंय 20% दिले आणि 20%चं आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करायचं. अपूर्णांक म्हणजे काय? अंश आणि छेदाच्या रूपात. आता 20%चा अर्थ काय असतो? 20% म्हणजेच 20/100. 20% म्हणजेच 20/100. आता याला आपण अपूर्णांकात घेऊन आलो. आता अपूर्णांकात आणल्यानंतर अजून आपल्याला अतिसंक्षिप्त रूप देता येते का बघायचं. म्हणजे कसं, हा 0 एक कमी झाला, अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे आता आपल्याला. बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे किती राहिलं? 1/5. आता 1/5 म्हणजेच 20%. 5 भागापैकी एक भाग हा टक्केवारीमध्ये लिहिताना 20% असं लिहिलं जाईल. काय केलं आपण? 20% म्हणजेच 20/100, त्याला अतिसंक्षिप्त रूप दिल्यानंतर हे आपल्याला एक उत्तर मिळतं, ते अपूर्णांकामध्ये आपल्याला मिळालं. आता आणखी एक असा विचार करू, 20 शेकडा 20 दिले, शेकडा 20. आता शेकडा 20 म्हणजेच 20%. शेकडा 20 म्हणजे काय? 20/100. 20% लिहिलं काय, शेकडा 20 लिहिलं काय, दोन्हीचा अर्थ एकच आहे. मग त्याचं रूपांतर या पद्धतीनं सेम असंच होईल. 20ला 0 0 गेले, बे एक बे, बे पंचे 10, तर 1/5. तर हे आपण शेकडेवारीचं रूपांतर अपूर्णांकात करणे असा विचार करतो. आता याच्यावर आणखी एक उदाहरण बघू. प्रश्न असा आहे, 85%चं रूपांतर करायचं आहे आपल्याला अपूर्णांकामध्ये. मग कसं करणार आपण? तर 85/100 घेणार. आता याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे. आता ते कसं द्यायचं? तर इथं 5 आहे, इथं 0 आहे, 5 आणि 0 आहे. मग आता 5 आणि 0 आहे तर 5 भाग जाईल, 5 वर पण घालवायचं आणि खाली पण घालवायला लागेल. आता इथं घालू आपण, 5 1 5, 8 5 गेले 3 राहिले, इथं 35 झाले. मग सॉरी 5 6 7 35 येईल, म्हणजे इथं 17 आलं. आता इथं 5 न भागू, 5 2 10 आणि हे 0 तसंच. उत्तर किती आलं? 17/20 आलं. म्हणजे अपूर्णांकात रूपांतर केलं आपण. आता आणखी एक बघूया असंच. उदाहरणार्थ 42%, 42% किंवा शेकडा 42 दोन्हीपैकी काही देतील. आता याचं रूपांतर आपल्याला करायचं आहे, तर कसं करणार आपण? 42/100. आता अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे. इथं 2 आहे आणि इथं 0 आहे, म्हणजे 2 न भाग जाईल दोन्हीकडे, 2ची कसोटी लागू पडेल. 2 न भागूया, बे दोन्ही 4, बे एक बे. तसेच इथं आता बे पंचे 10 आणि 0 तसंच. आता 21/50 आला. आता अजून पुढे भाग जाणार नाही, 21 आणि 50 ला जाणारी भागसंख्या कोणतीच नाही, त्यामुळे 21/50 उत्तर येईल. आता हे आपण काय करायला आलोय? शेकडेवारीचं रूपांतर अपूर्णांकात करायला आलोय. पण जर ह्याच्या आपल्याला उलट दिलं, आता आपल्याला काय दिलं? अपूर्णांकाचे रूपांतर अपूर्णांकाचे रूपांतर शेकडेवारीत करायचं असेल, अपूर्णांकाचे रूपांतर शेकडेवारीत करणे. आता हे कसं करायचं? आता शेकडेवारी दिली होती, अपूर्णांक केलं, शेकडेवारी दिली, अपूर्णांकात केलं. आता आपल्याला उलट दिले, समजा 17/20 दिले आणि ह्याचं रूपांतर आपल्याला टक्केवारीत आणायचं, शेकडेवारीत आणायचं. आता एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस शेकडेवारीत रूपांतर करायचं असतं म्हणजे टक्केवारीत न्यायचं असतं, तर त्यावेळेस त्याला 100 न गुणायचं, त्या अपूर्णांकाला 100 न गुणायचं. गुणूया आता 100 न, 17/20ला गुणिले 100 केला. आता इथं काय होतं, ह्या छेदस्थानी जे असेल ह्या छेदस्थानच्या संख्येने एकतर अंशाला भाग जाऊ शकतो किंवा ह्या समोरच्या 100ला भाग जाऊ शकतो आणि अंशांशाचा गुणाकार होतो. आता काय होतं बघा इथं, 20 एके 20, 20 5 100. आता 17 आणि 5चा गुणाकार, 17 5 85, 85% उत्तर आलं. आलं का इथं 85%? उलट करत आलो आपण आता. आता याचं पण तसंच 21/50 घेतलंय. आता 21/50चं आपल्याला रूपांतर करायचं आहे. 21/50चं रूपांतर कशात करायचं आहे? शेकडेवारीत. मग 21/50ला 100 न गुणायचं. मग काय होणार आता? 50 एके 50, 50 दोन्ही 100. मग ह्या सात 21 आणि 2चा गुणाकार 42% तयार होईल. 100 न गुणतो त्यावेळेस टक्के होतं बघा. म्हणजे अपूर्णांकाचं रूपांतर शेकडेवारीत करणे म्हणायचं. आणि एक बघूया असंच एक अपूर्णांक घेऊया. आता उदाहरणार्थ 1/2 दिलाय आणि याचं रूपांतर आपल्याला शेकडेवारीत घ्यायचं. शेकडेवारीत रूपांतर करताना किंवा टक्केवारीत रूपांतर करताना नेहमी 100 न आपण गुणावं लागेल. 100 न गुणला आता 2 न भाग जाईल 100ला, बे एक बे, बे पंचे 10, हे 0 तसंच. 50 आणि 1चा गुणाकार 50 आणि टक्केमध्ये गेलं तर 50% अर्थ होईल. 1/2 म्हणजे 50%. तुम्हाला एक घ्या सोडवायला, 4/5 घ्या, याचं रूपांतर करा. 4/5. हेमांगी कर, हेमांगी. आता बघा इथं 4/5ला करायचं, काय करणार? 4/5 गुणिले 100. आता क्रिया करा पुढं, 5 न भागूया, 5 एके 5, 5 दुनी 10, हे 0 तसंच. 20 आणि 4चा गुणाकार 20 चौक 80, तर 80% उत्तर होईल.
आता काय काय केलं आपण बघा, दोन प्रकारचे आता उदाहरण पाहिले आपण. काय पाहिलं, एक तर आपण समजा टक्केवारी दिली आपल्याला 70% दिले किंवा शेकडा 100 70 दिले आणि याचं रूपांतर अपूर्णांकात करायचं, तर आपण काय करतोय 70/100, 70% म्हणजे 70/100. ह्याला अतिसंशित रूप दिलं तर उत्तर येईल किती, 7/10. आता भाग पुढे जात नाही म्हणून तसंच ठेवलं. आता समजा 7/10 दिले आणि त्याचं रूपांतर टक्केवारीत करायचं, त्यावेळेस काय करतो आपण 100 त्याला गुणतो. 10 एके 10, 10 10 100, 10 आणि 7चा गुणाकार 70% होईल. बघा आपण टक्केवारीचं अपूर्णांकात, अपूर्णांकाचं टक्केवारीत किंवा शेकडेवारीत करतो आपण. या पद्धतीने आपल्याला दोन्ही लक्षात राहिलं पाहिजे. एक लक्षात घ्यायचं की शेकडेवारीत नेताना 100 न गुणायचं किंवा छेद 100 होईल याचा प्रयत्न करायचा. म्हणजे छेद 100 आला एखाद्या अपूर्णांक दिले आपल्याला, म्हणजे असं दिले 210 दिले आणि ह्याचं शेकडेवारीत करायचं. मग त्याला काय पर्याय आहे, एक तर 100 न गुणा, नसेल तर 100 छेद होईल असा प्रयत्न करायचा. तर 100 छेद व्हायला काय करायला लागेल, 10 न गुणायला लागेल, वर पण 10 न गुणायचं, खाली येणार 100, वर येणार 4, 10 बेन 10 20 येणार, 20 छेद 100 म्हणजेच 20%. हा एक मार्ग आहे, छेद 100 करायला लागेल. नसेल तर दुसरा मार्ग काय आहे, 2 छेद 10 गुणिले 100 करायचं. 10 एके 10, 10 10 100, 10 आणि 2 गुणाकार 20, 20%. तर हा सराव लक्षात ठेवा कसा करायचा. आपण एक उदाहरण घेऊया वेगळं. समजा प्रश्न असा आहे, सुजयला परीक्षेत 300 पैकी 270 गुण मिळाले, तर शेकडा किती गुण मिळाले, शेकडा किती गुण मिळाले असा प्रश्न आहे. सुजयला परीक्षेत 300 पैकी 270 गुण मिळाले तर शेकडा किती गुण मिळाले. आता हे काढताना काय करायचं, आपल्याला काय काढायचं आहे, शेकडा गुण काढायचा. शेकडा गुण बरोबर आता कसं काढायचं? किती पैकी मार्क आहे? 300 पैकी, म्हणजे छेदस्थानी 300. किती मार्क पडले? 270 पडले. 300 पैकी 270. आता याचं रूपांतर कशात करायचं आहे? शेकडा गुणामध्ये करायचं, म्हणजे टक्केवारीत करायचं. तर याला गुणुले 100 करायचं टक्केवारीत नेताना. मग आता याला अतिसंक्षिप्त रूप द्यायला लागेल. 300चं 2 0 100ला गेल्या. आता इथं खाली 3 राहिले शिल्लक, 3 न 270ला भागूया. 3 1 3, 3 न 27ला भाग झाला, 3 9 27 आणि 0 तसंच. आता शिल्लक काय राहिलं? 90 1 राहिलं. इथं ह्याचा खालचा संबंध नाही, तर 90 आणि 1चा गुणाकार 90च, म्हणजे 90% गुण मिळाले सुजयला. मग त्या परीक्षेत शेकडा किती गुण मिळाले? शेकडा 90 मिळाले, म्हणजेच 90% गुण मिळाले. कसं काढलं आपण? 300 पैकी 270 आहेत, आपल्याला शेकडेवारी काढायचे म्हणजे गुणुले 100 केला आपण. आता आणखी एक असाच एक प्रश्न बघू. समूला परीक्षेत 300 पैकी 210 गुण मिळाले तर शेकडा किती गुण मिळाले? आत्ता केलं त्या पद्धतीनेच करायचा प्रयत्न करा. बघा आता काय होत आहे. 210 किती पैकी आहेत? 300 पैकी, गुणुले 100 करायचं. मग काय होणार आता? हे 2 0 300ला गेल्या, 3 आता 210ला भागूया. 3 1 3, 3 7 21, हे 0 तसंच, 70% उत्तर आहे. तर त्याला 70% गुण मिळाले, 70%. आता आणखी एक विचार करू आपण. हे गणित लक्षात येते का बघा कसं करतो आपण. टक्केवारी काढताना 100 न गुणायचं, एवढं लक्षात ठेवा. पुढच्या एका उदाहरणात बघू. पुढचा प्रश्न असा आहे, एका शेतात स्वराने 1200 झाडांपैकी 1200 झाडांपैकी 720 झाडे लावली तर तिने किती टक्के झाडे लावली?
किती टक्के झाडे लावली. आता कितीपैकी किती लावलेत बघूया आपण. आता आपल्याला टक्के काढायचे म्हणजे शेकडा काढायचे. शेकडा झाडे लावलेले झाडे का, शेकडा लावलेले झाडे. आता ती कशी काढायची? किती झाडं आहेत एकूण? 1200, 1200. त्यापैकी लावली किती? 720 लावली. आता याचं काय काढायचं आहे? शेकडा काढायचा आहे, म्हणून गुणुले 100 करायचं, गुणुले 100. आता ते कसं काढायचं? हे 2 शून्य 100ला गेल्या. आता 12 वर भागूया, 12 1 12, 12 आणि 72चा संबंध 12 संग 72 आणि 0 तसंच. उत्तर किती आलं मग? 60%. तर शेकडा लावलेली झाडं असतील 60, शेकडा 60 किंवा त्याला 60% म्हणूया, म्हणजे लावलेली झाडे असतील 60%. आता याला जोडून जर प्रश्न असा असता तर न लावलेली झाडं किती असतील, किती टक्के असतील न लावलेली झाडे? आता लावलेली झाडे 60 आहेत तर एकूण झाडं 100% धरायची. 100% नाही 60% वजा केले की न लावलेली झाडे निघतात. मग 40% झाडं लावलेली नाहीत, 60% लावले त्याचा अर्थ 40% झाडं न लावलेली असतील. 100% वजा करायचं, एकूण म्हणजे 100% असतं. आता आणखी एक बघूया असाच प्रश्न. प्रश्न आहे 800चे, आता हे गणित जरा वेगळं आहे. 800चे 20 शेकडा 20, 800चे शेकडा 20 म्हणजे किती, म्हणजे किती? 800चे शेकडा 20. आता 800चे शेकडा 20 काढायचं म्हणजे कसं काढायचं? तर 800 चे म्हणजे गुणिले घ्यायचं. आता शेकडा 20चा अर्थ काय होतो? 20/100. शेकडा 20चा अर्थ काय? 20/100, शेकडा 20 त्याला म्हणतो आपण. मग आता काय करूया, हे 2 शून्य इथं घालू. एक तर असं तिरकं भाग जाऊ शकतो किंवा वर खाली भागता येईल. आता खाली काय शिल्लक राहिलं, वर काय राहिलं? 8 आणि 20 राहिलं. 8 आणि 20चा गुणाकार करायचा. 8 आणि 20, 8 दुणे 16, 160 उत्तर. म्हणजेच 800चे शेकडा 20 म्हणजे 160 उत्तर. तिथं टक्के टाकायचं नाही, टक्के नाही विचारलं. शेकडा 20 म्हणजे 800चं शेकडा 20 काढलं तर 160 तयार होतं. आता आणखी एक बघूया, असंच जोडूया आपण ह्याला. 1000चे 70% म्हणजे किती? म्हणजे किती? 1000चे 70% म्हणजे किती? आता हे सोडवायचं कसं? 1000 चे चे चा ची गुणाकारात घ्यायचं. 70% म्हणजे किती? 70/100. 70%चा अर्थ 70/100. आता सोडवायचं कसं? ह्या 2 शून्य इथं गेल्या, 10 आणि 70चा गुणाकार किती येणार? 10 आणि 70चा गुणाकार 700 येणार. तर 1000चे 70% म्हणजे 700. आता आणखी एक बघूया असंच. बघा आता गणित कसं आहे. 9000चे, आता हा प्रश्न परीक्षेला होता, 9000चे 9% म्हणजे किती? 9000चे 9% म्हणजे किती? आता हे सोडवताना काय करायचं? 9000चे म्हणजे 9000 चे म्हणजे गुणुले घेतलं, 9%, 9% म्हणजे 9/100, 9000चे 9%. मग आता हे 2 शून्य इथं गेल्या, आता वर राहिलं 90 आणि 9चा गुणाकार, 90 आणि 9चा गुणाकार, खाली काहीच नाही आता शिल्लक, 810 उत्तर येईल. तर 9000चं 9% म्हणजेच 810 या पद्धतीने. आता हा परीक्षेला प्रश्न विचारलेला होता. आणखी एक बघूया असंच. आता 9900चे 9900चे 9% किती? हा पण परीक्षेला आलेला प्रश्न आहे, 2018 ला आला होता. 9900चे 9%. आता 9900, 9900 म्हणजे असं तयार होईल. चे किती टक्के? 9% म्हणजे 9/100. मग काय होणार आता? हे 2 शून्य इथं कमी झाल्या, 99 गुणिले 9 करायचं, 9 9 81, 8 हातच्याला 9 9 81 आणि 8 89, तर 891 उत्तर येईल. तर 9900चे 9% म्हणजेच 891. आपण ते कसं काढलं?
9900 गुणिले 9 छेद 100 बरोबर क्रिया केल्यानंतर 891 मिळेल. आता आज आपण काय काय पाहिलं तर शेकडेवारी कशी असते, दुसरी गोष्ट अपूर्णांकाला जर छेद 100 आला तर त्याचं रूपांतर आपण शेकडेवारीत किंवा टक्केवारीत करू शकतो. आपण शेकडेवारीचं रूपांतर अपूर्णांकात कसं करायचं ते पाहिलं, अपूर्णांकाचं रूपांतर शेकडेवारीत कसं करायचं ते पाहिलं. आणि हा तिसरा प्रकार होता आपण म्हणजे हे चौथा प्रकार आहे. आपण तिसऱ्या प्रकारामध्ये आपण काय पाहिलं, एकूण पैकी दिलं असतील तर त्याचं टक्केवारीत रूपांतर करणे. आता इथं संख्येची टक्केवारी काढायची म्हणजे 9000चे 9% काढायचे आहेत, 9900चे 9% काढायचे आहेत, त्यावेळेस 1000चे 20% काढा म्हणून येईल. तर ह्याच्या पद्धतीनं सोडवते. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. आपण पुढच्या भागामध्ये पण दुसरा भाग जो असेल तो शेकडेवारीचा आणखी काही नवीन उदाहरणं आपण परीक्षेच्या दृष्टीनं जे आपल्याला महत्त्वाचे आहेत ते कसे सोडवायचे याच्याबद्दल आपण पाहूया. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. पुन्हा भेटू नवीन घटकासह नवीन उदाहरणासह. धन्यवाद.